बदलापूर येथील घटना महाराष्ट्राला काळीमा फासणारी असून या घटनेतील आरोपीविरुद्ध जलद गतीनं न्यायालयात निर्णय घेऊन त्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारचं निवेदन वंचित बहुजन आघाडी महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष शोभाताई नवले यांच्यासह अनेक महिलांनी श्रीरामपूर तहसील मिलिंद कुमार वाघ यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलं आहे की बदलापूर येथील इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील 3.5 वर्षाच्या चिमुरडेवर स्वच्छता कर्मचाऱ्यांनी केलेल्या अमानुष अत्याचाराच्या आम्ही सर्व महिला निश्चय निषेध करत आहोत. माणुसकीला नव्हे तर भारतीय संस्कृतीला काय वाचवणारी अत्यंत लाजिरवाणी व किळसवाणी अशी घटना आहे. या घटनेच्या मुळाशी जाऊन तपास व्हायला हवा. यातील आरोपी विरुद्ध पॉस्को कायद्यानुसार तसेच भारतीय दंडसंहितेच्या कारवाई व्हावी व आरोपींना शिक्षा व्हावी. या प्रकरणी तातडीने निकाल काढण्यासाठी जलद गतीने न्यायालयासमोर चालविण्यात यावे. शासनानं त्यासाठी तज्ज्ञ वकिलांची नेमणूक करून या मालिकेला न्याय मिळवून द्यावा. असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी काही नियमावली देखील शासनानं करावी. शैक्षणिक संस्थेमध्ये स्वच्छतेचे काम कंत्राटी पद्धतीने होऊ नये देऊ नये. अशा ठिकाणी सर्वच पुरुष कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याऐवजी महिला कर्मचाऱ्याला देखील समावेश करावा. तसेच या घटनेची रिसर्च चौकशी होऊन प्रत्यक्ष सहभाग असणाऱ्या आरोपींना शासनाने पाहिजे अशा आरोपींना आमच्यासारख्या महिला मंडळाच्या स्वाधीन केल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासून गळ्यात जमिनीचा हार घालून त्याची गाढवावरून धिंड काढून म्हणजेच अशी कृती करणाऱ्यांना पायबंद बसेल. असे घटनेबद्दल आमच्या महिला भगिनींनी तीव्र भावना असून आमच्या निवेदनाच्या गांभीर्याने विचार करावा. श्रीरामपूर निरीक्षक, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. वंचित बहुजन आघाडीच्या तालुका महासचिव दर्शनाताई काळे, वंदनाताई गायकवाड, अनिता साठे, जयश्री पवार, प्रमिला साळवे, मनीषा गुडेकर जाधव. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी शिवा साठे व संगीता गायकवाड, श्रीरामपूर.
वतीने, महिला अध्यक्ष या वतीने तहसीलदार साहेबांना मी निवेदन दिले दिले आहे की जे महाराष्ट्रामध्ये हे जे अत्याचार होत आहेत ते ना त्वरित थांबावे आणि नराधमास त्वरित अटक करण्यात यावे आणि कठोरात कठोर कारवाई करावी ही विनंती आहे.